आणि ज्या ज्या वेळेस आपण युपीएससीचा किंवा स्पर्धा परीक्षांचा अभ्यास करत असतो त्यावेळेस त्याची हिस्टॉरिकल पार्श्वभूमी जी आहे तर ती आपण समजून घेणं गरजेचं आहे. जसं की चौदा फेब्रुवारीला व्हॅलेंटाईन दिवस आपण साजरा का करतो, तर याची एक स्टोरी जी आहे अन्शियंट वर्ल्ड याचा जर आपण अभ्यास केला तर त्यावेळेस दोनशे सत्तरव्या शतकामध्ये, त्या दशकामध्ये दोनशे सत्तरमध्ये एक राजा होता रोम साम्राज्याचा, त्याचं नाव होतं सम्राट कॉलिडियस. आता त्याने काय केलं, आपल्या या सैनिकांसाठी आणि अधिकाऱ्यांसाठी एक जगावेगळा नियम काढला. तो नियम असा होता की कोणत्याही सैनिकाने आणि अधिकाऱ्याने लग्न करता कामा नये, कारण त्याचं असं म्हणणं होतं की जर लग्न केलं तर त्या सैनिकाची शारीरिक शक्ती तर कमी होतेच, त्याचबरोबर त्यांची मानसिकता जी आहे किंवा त्यांची जी बुद्धी आहे तर ती क्षीण सुद्धा होत जाते. आता त्याच वेळेस व्हॅलेंटाईन या नावाचा जो व्यक्ती होता त्याने हा नियम मोडला आणि त्याने लग्न केलं. लग्न केलं तर मित्रांनो त्याने कायदा तोडलेला आहे आणि त्याचा बदला म्हणून तो राजा जो आहे, राजा कॉलिडियस, याने त्यांना फासावरती चट-, लटकवलेला आहे. आता ही तर आहे एक आख्यायिका. दुसरं आपल्याला हे सुद्धा माहिती आहे की असं म्हटलं जातं, कारण इतिहासामध्ये काय आहे की भरपूर परसेप्शन्स असतात, ते परसेप्शन कुठले कुठले आहेत ते सुद्धा आपण या ठिकाणी अभ्यास करत असताना समजून घेणं गरजेचं आहे. दुसरं परसेप्शन असं होतं की ज्यावेळेस व्हॅलेंटाईन हा जेलमध्ये होता तर त्याने काय केलं की इतर कैदी जे होते तर त्या कैद्यांची त्याने त्या सम्राटापासून किंवा त्याच्या जाचापासून त्याने मुक्तता केलेली आहे. मग त्याचा सुद्धा राग जो आहे तर तो त्या राजाचा व्हॅलेंटाईनवरती होता आणि त्याने त्याला फासावरती चढवलेला आहे. तिसरी आख्यायिका सुद्धा या ठिकाणी आहे. बघा, हिस्ट्री जी आहे तर त्याचे वेगवेगळे डायमेन्शन आपण जर समजून घेतले तर मला असं वाटतं की तो अँगल आपल्याला कळल्यानंतर आपला अप्रोच क्लिअर होतो. आता हे अँगल्स तुम्ही तुमच्या आन्सरमध्ये लिहू शकता. This is just example, मी तुम्हाला सांगतोय फक्त बऱ्याच गोष्टी, विषय निघाला म्हणून सांगतोय. तिसरं परसेप्शन या ठिकाणी असं आहे की तो ज्या तुरुंगामध्ये होता तर त्या तुरुंगाचा जो जेलर होता त्याच्या मुलीसोबत त्याचं अफेअर झालं, प्रेम संबंध निर्माण झाले, त्याची मुलगी त्याला रोज भेटायला यायची. मग एक दिवस या व्हॅलेंटाईनने स्वतःलाच एक ग्रीटिंग जे आहे तर ते लिहिलं आणि तू माझी व्हॅलेंटाईन होणार का अशा प्रकारे त्या ठिकाणी काही मजकूर त्याने लिहिला होता. ते ग्रीटिंग देण्याची परंपरा सुद्धा ती तिथूनच आलेली आहे असावी असं म्हटलं जाते. तर अशा गोष्टी ज्या आहेत तर त्या जेलरला माहीत झाल्या आणि त्याच्यानंतर मग त्याला सुद्धा ते फासावर चढवण्यात आलेलं आहे. म्हणजे सांगायचा मुद्देश असा आहे की ज्यावेळेस आपण युपीएससी किंवा इतर तमाम परीक्षेचा अभ्यास करत असतो तर आपली जी बुद्धी आहे तर ती थोडीशी क्युरियस असली पाहिजे, म्हणजे स्टुडंटच आपले क्युरियस असले पाहिजे आहेत ते, परंतु अजून त्याच्यामध्ये आपल्याला बऱ्याच जास्त अपडेट करायचं आहे. तर असा मुद्दा आहे. आता आपण पुढे बघणार आहोत की वेगवेगळे डायमेन्शन जे आहेत तर ते तुम्हाला काही प्रॉब्लेम असतील तर मला विचारा.